अभिनेत्री अमृता खानविलकरचा चंद्रमुखी हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतोय. या सिनेमातील तिचं अभिनय, नृत्य कौशल्य, एक्सप्रेशन अशा सर्वच गोष्टींचं प्रेक्षकांकडून भरभरून कौतुक होत आहे. अशातच तिचा नवरा अभिनेता हिमांशू मल्होत्राने अमृतासाठी एक खास पोस्ट केली आहे. हिमांशूने त्याच्या सोशल मीडियावर चंद्रमुखी सिनेमातील अमृताचा एक सीन शेअर केलाय. हा सीन शेअर करत त्याने अमृतासाठी स्पेशल कॅप्शन दिलंय. कॅप्शनमध्ये हिमांशूने म्हटले की, काल रात्री मी जे काही पाहिलं ते एका कलाकाराने दिलेलं तेजस्वी सुख होतं. ज्या पद्धतीने तू चंद्रमुखी साकारलीस ती अथांग आहे. एक दर्शक म्हणून मी चंद्रमुखीच्या प्रेमात पडलो. त्यावेळी मला तिला माझ्यासोबत घेऊन जावंसं वाटलं. मला तिला प्रोटेक्ट करावंसं वाटलं. मला तिच्यातल्या वेदना जाणवल्या. मला तिच्यात माझाच एक भाग आहे असंच वाटलं. असुरक्षित, निष्पाप, जखमा झालेल्या तरीही तिच्या अंतःकरणाच्या खोल शुद्धतेने मी व्याप्त झालो. तिच्या प्रवासाचे साक्षीदार असलेल्या सर्वांनाच तिने मोहित केलंय. धन्यवाद अमृता, तुझ्या माध्यमातून चंद्रमुखीच्या प्रवासाचे सर्वांना साक्षीदार बनवल्याबद्दल. कलाकाराच्या आयुष्यात वेगवेगळ्या टप्प्यावर येणारी प्रत्येक भूमिका ही एका उद्देशासाठी येते आणि तो उद्देश म्हणजे स्वतःशीच पुन्हा कनेक्ट होणे. कलाकार करत असलेली प्रत्येक भूमिका ही त्याच्या आत्म्यावर खोलवर ठसा उमटवते. चंद्रमुखी ही तुझ्यासाठी तेच करेल. या प्रवासात तुला स्वतःचा खरा शोध घेण्यास आणि पुढे जाण्यासाठी तसेच तुला खोलवर पुन्हा कनेक्ट होण्यासाठी ती मदत करेल. अमृता, मी तुझ्यासाठी खूप आनंदी आहे आणि मला तुझा खूप अभिमान वाटतो. लव, असं कॅप्शन देत हिमांशूने अमृताच्या चंद्रमुखीची प्रशंसा केली आहे. हिमांशूच्या या पोस्टवर अमृताने देखील कमेंट केली आहे. तिने कमेंट करत, तू सिनेमा पाहिलास आणि या सिनेमातून तू खूप काही गोष्टी घेऊन चाललायस, ही खूपच भारी गोष्ट आहे. आयुष्यात आजवर मी जे काही भोगलंय ते तुझ्या इतकं आणखीन कोणीही जवळून पाहिलेलं नाहीये. Thank you for this golden words, अशी कमेंट अमृताने केली आहे.
तर मग अमृताचा चंद्रमुखी तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याशिवाय मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन घडामोडी, लेटेस्ट अपडेट आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या Lokmat Filmy यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळेल. तसेच हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.